लोकसभा निवडणुकीचे रणधुमाळी सुरू झाली असून प्रचाराला हे जोरदार सुरुवात झाली आहे. भिवंडी लोकसभेतील उमेदवाराचे मेळावे सुरू असून काल महाविकास आघाडीचा प्रमुख कार्यकर्ते व पदाधिकारी महामेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात हजारो कार्यकर्त्यांची उपस्थिती दिसली. भिवंडी लोकसभेत भाजपाचे उमेदवार कपिल पाटील, महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्या मामा म्हात्रे तर जिजाऊ संघटनेचे निलेश सांबरे अशी तिरंगी लढत भिवंडी लोकसभेत होणार असल्याची चित्र सध्या दिसत आहेत. काल मुरबाडमध्ये झालेल्या महाविकास आघाडीच्या मेळाव्यात महाविकास आघाडीचे उमेदवार बाळ्यामामा म्हात्रे यांनी भाजपाचे उमेदवार कपिल पाटील यांच्यावर टीका केली, तर अपक्ष उमेदवार म्हणून चर्चेत असलेले निलेश सांबरे हे माझे खास मित्र असून आमच्या अनेक बैठका सुद्धा झाल्यात अशा प्रतिक्रिया प्रसार माध्यमांशी बोलताना दिल्या. या प्रतिक्रियेने राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनलाय. निलेश सांबरे व बाळ्यामामा हे खास मित्र असून आम्ही दोघे समविचारी आहोत. येत्या थोड्याच दिवसात काय करायचे ते आम्ही ठरवू अशी प्रतिक्रिया निलेश सांबरे यांची असून बाळ्या मामा यांनीही या प्रतिक्रियेला दुजोरा दिला असून राजकारणातील पुढील समीकरणे काय असतील हे लवकरच स्पष्ट होईल. कपिल पाटील हे केंद्रीय मंत्री असून त्यांनी कुठलीही विकास कामे केली नाही असे बाळ्या मामा म्हात्रे यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितले. रवींद्र जाधव, कल्याण.
बघा काय आहे,
बूम खाली घ्या.
सध्या कपिल पाटील कोणाकोणाची भेट घेतात? तुम्ही खास कल्याणचे सर्व पत्रकार बंधूंना मी एक गोष्ट आवर्जून विचारेल. 2014 निवडणूक, 2019 निवडणूक, कधी कपिल पाटील कुठल्या बिल्डिंगमध्ये, कुठल्या मोहल्ल्यात गेले होते का प्रचाराला, हे मला सांगा. गेले होते का? नाही गेले. आज प्रत्येक बिल्डिंगमध्ये, प्रत्येक रस्त्यावर कपिल पाटील दिसतात. याचं सगळे श्रेय या मतदारांचं आहे, ज्यांनी कपिल पाटीलला दोन वेळा संधी दिली आणि आता तिसऱ्या वेळेसाठी रस्त्यावर आणलेलं आहे.